सो नमस्कार मित्रांनो, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता आपण डायरेक्ट सुरुवात कुठून केली माहिती आहे का? आता आपण थांबलोय व्ह्यू पॉईंटला मुळशीच्या. सकाळचे किती वाजले ते? सहा पण नाही, सहा पण नाही वाजलेत आणि आपण इथं थांबलेलो आहे. असा हा नजारा आहे, काही दिसत नाही, फक्त नुसते एकदम ढग आहेत. काय माहिती मी तरी दिसतोय की नाही काय माहिती. आता आपले मित्र येतात आणि आपण सगळे आज नाही का एक्सेस वगैरे अशा बाईकवरती आहे. आपण काही आपली काय बाईक नाही. आणि दिसतोय का? लय गोर दिसतोय रे. तर भेटूयाच पुढे. आमच्या एका भावाला काही दिसत नाही, रस्ते नाही, खड्डे नाही. भावाने डायरेक्ट चैनच उतरवली. सकाळ सकाळी आम्ही ना दादांना फोन केलाय, गॅरेजवरती आता गाडीचं काम करतोय. ह्याला कधीपासून आम्ही म्हणतोय ना का हळूच आलं हळूच आलं, भाऊ फुल उडवतोय गाड्या धाड धाड धाड. आता बघा इथं सकाळ सकाळीच उद्घाटन झालंय आमचं. काय म्हणशील रो माझ्यावर? भावांनो आता ना हॉटेलपाशी थांबलो होतो आणि हा समोरचा नजारा आहे ना, काय क्वालिटी आलाय बघा ना. काय माहिती दिसतंय की नाही. ओय कुठं चालला? फुल काय वेदर झालाय, क्वालिटी फुल. आता सगळं उघडलंय, इकडं पूर्ण काळ आहे, इकडं आता फुल पाऊस पडलाय, आम्ही सगळे भिजलोय. आणि ह्या साईडला पूर्ण ओपन आहे. आता परत वरती ताम्हिणी घाटात वरती आपल्याला पाऊस लागणार आहे ब्रो. Chill life. आता भेटूयात पुढे. इथं फुल चिप्स बिप्स खायला लागलेत पोरं. तर भावांनो आत्ता आम्ही थोडंसं एक टाइम प्लीज घेतलेला आहे आणि इकडून वॉक करतो ना, हा एक लय भारी नजारा आम्हाला भेटला नाही का. तर आम्ही इकडं आता थांबलेलो आहे. आता इथं खाली जर मी बघितलं नाही तर मी सांडल, त्याच्यामुळं ब्रो आता पहिले रेनकोट वगैरे काढतो चिलमध्ये, असं छाती फार तोड, आणि इथं मस्त 4-5 फोटो काढतो. लय भारी दिसतोय मी, मस्करी नाही करत. चष्मा भेटूयात फोटो काढला.
भावानो, ताम्हिणी घाटाचा जो सुख आहे ना आल्यावरती, तर तुम्हाला काय सांगू, एक एक दृश्य आहे ना, एक एक दृश्य, एक एक पॉइंट आहे, एक एक वळण आहे, प्रत्येक वळण बघण्यासारखं आहे हो. प्रत्येक वळण आहे बघा, प्रत्येक जागा ही बघण्यासारखी आहे. कोणताच असा छोटासा दगड पण जर झाला ना तर तो पण बघण्यासारखा आहे. इकडं काय नजर आहे यार, एकशे एक भाई. कॅमेऱ्यात तुम्हाला कॅमेऱ्यात कधी नाही दिसणार असलं, मला माहित नाही आता माझा आवाज येतो की नाही, मी बोंबलतोय, पण काय सांगू राव, काय सांगू, शब्द नाही भावांनो माझ्याकडं. जोपर्यंत डोळा नाही बघत नाही तोपर्यंत काय होत नाही. भावांनो, आता इकडे आहे ना पूर्ण असं धुकाची चादर अशी खाली आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल तर खूप सुंदर असं एक नंबर आलेलं आहे. असं चादर एकदम ढगांची आहे ना पूर्ण खाली आलेली आहे. तर आता जसं की वर गेलो ना आपण, तर वर आपल्याला काही दिसणार नाही. तर तिथं आहे ना जेव्हा तुम्ही गाडी वगैरे चालवाल त्या टायमिंगला ना तुम्हाला खूप लक्ष देऊन चालवावं लागतं, कारण की पुढून आपल्याला कोण दिसत पण नाही. मला आता लक्षात येत नाही की माझा तुमच्यापर्यंत आवाज पोहोचतोय की नाही पोहोचतोय. तर तेवढं फक्त कसं आहे, थोडंसं तिकडं लक्ष द्या त्या टायमिंगला, कारण की त्या टायमिंगला ना अपघात खूप जास्त होतात आणि आमच्यासोबत घडलेलं आहे, तुमच्यासोबत घडू नये म्हणून मी हे सांगतोय. अदरवाईज ही तुमची चॉईस आहे, फुकटचे सल्ले कोण ऐकत नाही, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगतोय, बाकी तुमची चॉईस. जसं की भावानं तुम्ही सरळ खाली आलात ना की तुम्हाला लागतं हे जय मल्हार हॉटेल, अकोले व्हॅली, हे सगळ्या साईड्स आहेत ना, त्या साईडचं सगळं तुम्ही कव्हर करू शकता. अकोले व्हॅली लागतं, अजून लागतं घनगड एक किल्ला लागतो, अजून बऱ्याच साऱ्या खूप साऱ्या अशा व्हॅलीज वगैरे खूप काही आहे आतमध्ये. तर ते इकडं त्या ह्या साईडला इथून पहिला खाली उतरला उतरला पहिला जय मल्हार हॉटेल आहे, तिथून उजवा घेतला की सरळ आतमध्ये जायचं की तुम्हाला सगळ्या त्या व्हॅलीज वगैरे लागतात. आता आपण येऊन पोहोचलेलो आहे हॉटेल प्लस व्हॅली. आता इकडून प्लस व्हॅलीला ट्रेक वगैरे ते सगळं प्लस व्हॅलीला इथून जात आहेत आपल्याला. इथून ट्रेक वगैरे स्टार्ट करता येतो प्लस व्हॅलीचा. आणि आता आपल्याला लागलाय ताम्हिणी घाट आणि हिच्या पुढे सगळा ताम्हिणी घाट आहे. स्वतः थांबलो आपण ताम्हिणी घाटात आणि थांबू ना तर व्ह्यू तर बघ भाई, हा तर मेन ताम्हिणी घाट आहे. हो काय, अशी पूर्ण व्हॅली आहे. आता ह्याच्यानंतर इकडं अशी लागते प्लस व्हॅली, ही पूर्ण जी आहे ना अशी सरळ जाऊन ही पूर्ण अशी प्लस व्हॅली लागते, त्यामुळे इथलं नाव आहे ना ही प्लस व्हॅली पडलेलं आहे. असं काय आहे हे प्लस व्हॅली वगैरे. आणि हे तर हे बघायला खूप भीती वाटते, जसं कधी असं वरतून जर एखादा दगड जरी आला ना तो काय स्पीडनी खाली येईल. आणि एक गोष्ट बघायला भेटली, इकडे फुल काचेच्या बॉटल पडल्या आहेत. मग आपण इकडे नेचरमध्ये येतो ना तेव्हा हे तुम्ही तुमचा कचरा वगैरे आहे ना हे सगळं घेऊन जात जावा, म्हणजे त्या नेचरला पण तुम्ही सोडत नाही गाईस, नेचर तरी सोडाय. बघा इकडं पण पूर्ण कचरा आहे. तर आपल्याला असे बरेच खूप सारे वॉटरफॉल्स बघायला भेटतात. बघा इकडे आता वॉटरफॉल चालू आहे. असे बरेच वॉटरफॉल्स आहेत जे की खूप ताम्हिणी घाटाला ना चार चार लावून टाकतात. असे अनेक अनेक वॉटरफॉल्स तुम्हाला बघायला भेटतील इकडे, अनेक प्रकारचे झाडं बघायला भेटतील, अनेक प्रकारचे प्राणी बघायला भेटतील, भरपूर असं काय आहे.
आणि आता आपण ढगात येणार आहे असं मला वाटतंय. आता फुल मी गोरा दिसतोय गाईज, कारण की मी या साईडला कॅमेरा केला तर काळा दिसत होतो, आता मी गोरा दिसतोय. बघा असे अनेक वॉटरफॉल आहेत. आता मी तुम्हाला एक दृश्य दाखवतो, लय भारी दृश्य आहे बाई. आता आपण दृश्य कॅप्चर करायला बघूयात, जर बाय चान्स जर भेटलंच आपल्याला. काय दृश्य दिसतोय बापरे समोरून,
काढ नाही मजदूर.
बघा ना कॅमेऱ्यात काय माहिती कसं दिसतंय भाई. लय क्वालिटी वेदर आलाय, लय क्वालिटी. मामाने ना इथं धूर सोडलाय डायरेक्ट खाली ना, सगळं धुकं धुकं झाले आता.
बुट्ट्याचा धूर आहे तो.
बुट्ट्याचा धूर आहे, बुट्ट्याचा.
बुट्ट्याचा धूर आहे, बुट्ट्याचा धूर,
काम 25 केलंय मामाने. मामा कुठे आहे?
बुट्ट्याचा धूर रे.
बघा इथून जे हा मिल्की बार वगैरे वॉटरफॉल आहे ना, हा इथून मिल्की बारला जातो आपण. जसंच ताम्हिणी घाटातून सरळ आलो ना, बघा तुम्हाला असं हे लागतंय, बस स्टॉप लागतात दोन, आणि त्याच्यानंतर तुम्ही मिल्की बार वॉटरफॉलसाठी जाता. मिल्की बार वॉटरफॉल त्याचं नाव ह्याच्यामुळे पडलं की तो आपला एक असा स्ट्रेट लाईनमध्ये येतो आणि असं नाही का मिल्की म्हणजे पूर्ण व्हाईट आहे. आणि आता कसं सांगू तुम्हाला, मला एक्सप्लेन करता नाही येते, बट त्याचं नाव ह्या कारणाने असं मिल्की वॉटरफॉल पडलेलं आहे. त्याच्यामधून असं एक असा दगडाच्या आतमध्ये ना एक असा खड्डा आहे, तिथून असं तुम्ही बाहेर येऊ शकता, शूट करू शकता, असं काहीतरी त्याचा सीन आहे. तर तोच फक्त आपण एक्सप्लोअर नाही केला, बाकी ऑलमोस्ट सगळे आपण एक्सप्लोअर केलेले आहेत. आता कुंभे वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला चाललोय भावांना. आता परत आम्ही एकदा आलेलो आहे धुक्यात. मला कॅमेरा बंदच करू वाटत नाही, मस्करी नाही करत, आई शपथ. कितींदा बंद केला आणि कितींदा चालू केला मी, एक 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 सेकंडला नाही का. असा काय नजारा आहे यार, हे चेक करा राव. हे तुम्हाला ह्याच्यात दिसतंय नाही दिसतंय मला नाही माहिती भावांनो, पण वन साइड आहे, वन साइड प्रेम होईल प्रेम. भावांनो एक हा टर्न आहे, ज्या टर्न वरून एकदम मी ना डायरेक्ट खाली गेलो होतो. बघा तो हा एक टर्न आहे, हा एवढा भयानक टर्न आहे ना. आता ताम्हिणी घाटा मी उतरायचं झालाय आता, बट ह्या टर्न वरून आम्ही सरळ खाली गेलो होतो, वाचलेलो देवाच्या ह्याच्यानी. बट माझ्यासोबतचे 4 ते 5 जण आहेत जे की या टर्निंगला सगळेजण खाली गेले होते. तर मी एक प्रत्येकाला सांगेल की इथले टर्न्स खूप घाणेरडे आहेत, तर प्रत्येकाने काळजी घेऊन यावं आणि स्किल्स खरंच खूप मॅटर करतात. तुम्ही कशी ब्रेकिंग करताय, गाडी पण मॅटर करते, ABS वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. तर सावकाश या, सावकाश जावा. आणि हे बघा हा कसा आहे वन साइड बघा भाई, काही घेणं देणंच नाही, समोरचा ठोको पडू मरू काही होऊ दे, काही घेणं देणं नाही भाई. तर मी आता मागच्याच रविवारी आलो होतो इकडं, आणि ह्या टायमिंगला इकडं केवढं पाणी होतं तुम्हाला माहितीच असेल. मी फोटोज वगैरे शूट केले, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा किती पाणी होतं या जागेवरती, आणि आता काहीच फ्लो नाहीये. म्हणजे ताम्हिणी घाटात पाऊस पडतोय की नाही मला हेच कळत नाहीये. इथं केवढा फ्लो होता आणि आता काहीच फ्लो नाही. जेव्हा आम्ही फोटो शूट वगैरे केले हे पूर्ण भरलं होतं पाण्याने, बट आता पाणीच नाहीये.
तर आम्हाला इथं गाठभेट झालेली आहे एका ब्लॉगरची, एका बिग फॅन आणि एका ब्लॉगरची आम्हाला गाठभेट झालेली आहे. तर कसं तुम्हाला ताम्हिणी घाट फिरून वाटलं?
आम्ही ॲक्च्युली गेलो होतो गावाला.
हा, पूर्ण आवाज बिवाज बसलेला आहे.
हो, आम्ही अजून झोपेतच आहोत.
येस, आरामात जा. बाकी
तुला मेसेज काय केलाय बघ मी. आणि त्याला विचार, त्याला काय बोललो मी.
हा का काय?
नाही उद्या येणार आहे, उद्या येणार आहे. आम्ही माझं चाललो होतं की तू उद्या गाडी घेऊन जाणार आहेस म्हणून.
हा, मी हर्षलच विचार. तर आपला दादा आता आपल्याला भेटलेला आणि आपण आता निघालेलो आहे. हे बघ आता हा असे वॉटरफॉल्स आहेत जे मी म्हणत होतो, असंख्य सुंदर सह्याद्री. अजून एक वॉटरफॉल यार, फ्लो नाही यार, माहिती आहे का? जर वॉटरफॉलला फ्लोच नसेल ना तर बघायला मजाच येत नाही. हे बघ आता कसं सांगू, वॉटरफॉलला फ्लोच नाही ब्रो, तर बघायला मजाच येत नाही. मेन म्हणजे असं झालंय. फुल एन्जॉय करतोय ब्रो, फुल एन्जॉय. तू घरात बस, येऊ नको.
In audio.
तर आता आपण जस्ट नाव ताम्हिणी घाट खाली उतरलोय आणि आता हॉटेल वगैरेला थांबूयात, आता नाश्ता कराल आणि त्याच्यानंतर वॉटरफॉल तर एवढे काय नव्हते तसे बघण्यासारखे, कारण की पाण्याचा फ्लोच नाही, तर वॉटरफॉल या टायमिंगला बघण्यासारखे नाहीत. आणि जस्ट आम्ही इथंच थांबलो होतो एकदा आणि मी हा समोरचं दृश्य दाखवलं होता तेव्हा नाही का, पहिले किती वॉटरफॉल्स होते आणि काय फ्लो होता ना तो, तुम्हाला नाही सांगू शकत. आमची फाटली होती तेव्हा आम्ही, म्हणजे ते डेंजर होतं भाई, ते एवढा फ्लो होता ना पाण्याचा, काय सांगू तुम्हाला. देवकुंड पण काय भारी वाटत होता तेव्हा आणि खरंच चांगल्या टायमिंगला आलतो आम्ही. तर आता इथून आपण जसंच ताम्हिणी घाट उतरलो त्याच्यानंतर पहिल्याच इथून लेफ्ट मारायचं आपल्याला आणि लेफ्ट मारल्यानंतर सरळ जायचं एक 5 किलोमीटर, परत एक लेफ्ट आहे. त्यानंतर लेफ्ट मारल्यानंतर आपल्याला निजामपूर म्हणून एक गाव लागतं. निजामपूरमधून परत एक लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला सरळ जातो आपण कुंभे वॉटरफॉलला.
In audio.
स्वतः आपण केलाय नाश्ता वगैरे झाला आता आपला आणि आता इथून 26 किलोमीटर फक्त बाकी, आता एक 40 मिनिट्स तरी लागतील आपल्याला. तर भेटूयात पुढे. जसंच भावानं तुम्ही सरळ येता ना ताम्हिणी घाटातून, जेव्हा ताम्हिणी घाट आपण जेव्हा उतरतो आणि जसंच तुम्ही सरळ येता तेव्हा सरळ हा जातो देवकुंडसाठी सरळवाला आणि इथून पहिला लेफ्ट घ्यायचा तुम्हाला, जो की कुंभे वॉटरफॉलला जातो. एक 2-5 किलोमीटर सरळ आल्यानंतर आहे ना तुम्हाला अजून एक लेफ्ट लागतो, म्हणजे की स्टार्टिंगला एक घाट उतरला की लेफ्ट लागतो आणि त्याच्यानंतर परत एक हा चौकातून एक असा एक लेफ्ट आहे आणि इकडून तुम्हाला परत एक लेफ्ट घ्यायचा आहे.
जो की आपल्या माणगाव साईडच्या रस्त्याला लागतो. माणगाव महाड गोवा एक्सप्रेस हायवे या रस्त्याला आपका का जॉईन करतो. जसंच तुम्ही अजून थोडंसं पुढे येता, लेफ्ट मारून पहिला लेफ्ट घेतला MIDC पासून, त्यानंतर थोडासा परत एक 5 किलोमीटर नंतर अजून एक लेफ्ट आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आहे ना असे मागं हॉटेल्स वगैरे दिसत असतील तुम्हाला, असं काही लोकेशन आहे. हा बघा, आता इथं सरळ गेला तर इथून माणगाव आहे, इथं पुणे आहे, निजामपूर म्हणून इकडं सरळ जातो. तर इथं आता निजामपूर नाव चेंज होऊन रायगडवाडी असं काहीतरी नाव पडलेलं आहे नवीन. तर इकडून आपल्याला पहिला अजून एक लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेतल्यानंतर सरळ गेल्यानंतर तुम्ही जाता कुंभे वॉटरफॉलला. थोडंसं सरळ आल्यानंतर आहे ना तुम्ही एखाद 5 किलोमीटर कदाचित सरळ आल्यानंतर तुम्हाला ना असे छोटेसे गाव लागतात. अजून एक आपल्याला कुंभे वॉटरफॉलला जाताना असे बरेच वॉटरफॉल आपल्याला जाताना लागतात. हे बघा, असे बरेच बरेच वॉटरफॉल्स आहेत इकडे की जे तुम्हाला नजरेत तुमच्या येतच राहणार आहेत. खूप सारे वॉटरफॉल आहेत, खूप सारे असे बारीक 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 सारीक. हे बघा, हे पण आहे. असेच भन्नाटकेदार कॉन्टेंट बघण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करा, Yash_More_Vlogs. अजून एक धबधबा आणि या दगडांवरची जी पाणी पडायचं जे आणि सूर्याचं जे मिक्सचर होत आहे ते लाजवाब आहे, बघण्यासारखं आहे भावांनो. आणि ते खरंच खूप खूप भारी आहे, खूप म्हणजे खूप प्रचंड भारी आहे. आणि जागे जागेवरती तुम्हाला धबधबे बघायला भेटतात, जागा जागेवरती. रस्ता पण खूप चांगला आहे, असं नाही की कुठं आत्तापर्यंत तरी प्रॉब्लेम आलाय. रस्ता खूप चांगला आहे. पुण्यापासून तुम्हाला हे 120 किलोमीटर काहीतरी पडतं. मुंबईपासून तुम्हाला ऑलमोस्ट मी सांगेल तुम्हाला किती किलोमीटर पडतं ते, जर तुम्ही त्या भागातून येत असाल तर. आता इथून 13 किलोमीटर फक्त बाकी आहे आणि 13 किलोमीटरच्या नंतरच म्हणजे की तुम्हाला ऑलमोस्ट पूर्ण रस्ता हा पूर्ण क्लिअरच भेटतो आणि त्याच्यानंतर मग हे असे खडबुडी रस्ते चालू होतात. तर तुमच्या टायरची कंडिशन तुम्हाला चांगली हवी आहे. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे पंक्चर किट हवं आहे. मग त्याच्यानंतर जर तुमच्याकडे पंक्चर किट नसेल तर घ्या, तुमच्यासोबत कॅरी करा. आणि कारण की जर इथं पंक्चर झालं तर डायरेक्ट तुम्हाला गावात आहे, तर तुम्ही रिक्स तर नाही घेणार, मला नाही वाटत की मी जर असतो तर मी पण रिक्स नसतं घेतली. तर तुम्ही काळजी घ्या आणि सगळं तुमच्यासोबत घेऊन या. काय मामा,
गाड्या तुम्ही सोबत आहेत?
आम्ही तिघं सोबत आहे. तर आपण आता थांबलो चेकपोस्टला. किती तिकीट आहे मामा याचं?
04 47.
30 रुपये.
30 रुपये पर पर्सन आहे.
पर पर्सन?
हां.
म्हणजे ते का घेतले जातात मला सांगाल का?
ते ग्रामपंचायत कडून आमच्या.
आमच्याकडे नाही पण.
येणाऱ्या पर्यटकांसाठी वरती रेलिंग वगैरे केलेली आहे का? त्याच्यासाठी गाडी लावण्यासाठी पार्किंग व्यवस्था केलेली आहे.
वरती का?
पार्किंगचे पैसे नाही?
नाही, ते त्याच्यासाठी आम्ही चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये अजून थोडा आम्ही बदल करणार.
म्हणजे कसं तुम्ही पण याल
आहे.
100%. आता आपण पावती घेतलेली आहे, ह्याला पण घेणार ना भाई वन साईड.
त्याला पण घे.
तर पर पर्सन इकडे 30 रुपये चार्जेस आहेत. तर आता आपण बिल चालन बिलन काय असेल ते केलेलं आहे आणि आपण आता वर निघालेलो आहे. भावांनो, जसाच एक टर्न मारला ना तुम्ही हा, की हा एक काय सुंदर असा दिसतो ना. आता हे तर सगळी शेत वगैरे आहे, खाली एक नंबर असा व्ह्यू दिसतो. समोर मंदिर पण आहे. तर काय माहिती नाही आता काय मजा घ्यायला लागलेत माझे लोक, मलाच काही कळत नाही. तो आता राहतो आपल्याला टनल. अशक्य सुंदर सह्याद्री. माझी माहिती नाही, माझी माहिती नाही ब्रो. थांब थांब थांब, इकडे जायचे. तर भावांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहे कुंभे वॉटरफॉलला.
स्पॉटला जाऊ, त्या स्पॉटला जाऊ भाई, तुला पावर आहे.
तिथं जायचंय की आपल्याला वर, ते नंतर जायचंय की.
हा.
तर भावांनो, आता आपण आलेलो आहोत कुंभे वॉटरफॉलला आणि न मस्ती करता, न अंगाची मस्ती करता आपण इथं गपचूपपणाने व्हिडिओज फोटो प्रेमाने काढून या निसर्गरम्यचा आहे ना आपण स्वाद घेऊ शकतो. आणि खूप भारी असा वॉटरफॉल येतो इकडून. आणि एक छोटीशी तुमची चुकी हे तुम्हाला मागात पडेल, त्यामुळं रिस्क नाही लेणे का, चिल लाईफ जगणे का. भावांना काही फरक पडत नाही, साखळी बनवून आहे ना प्रेमाने हळूहळू हळूहळू या.
ओम हेडो ना.
आम्ही पण आहे ना लय प्रेमाने आहे ना साखळी बनवून बनवून येतोय, कुठंच मस्ती करत नाही.
ओम ओम.
कारण कसं आहे, इथून एक चूक, इथून जर एक तोल गेला की डायरेक्ट धबधब्यातून डायरेक्ट खाली. त्यामुळं रिस्क घ्यायचं नाही, प्रेमाने जायचं, प्रेमाने यायचं. आणि असं पण प्रेमाने आलेलो आहे. तर भावांना, आपण आता कुंभे वॉटरफॉलला आलो होतो आणि हा समोरचे दोन व्ह्यूज राहतात. हा एक जो तिथं ती मुलगी एक इन्फ्लुएन्सर पडली होती तो एक आहे, आणि समोर तिथं स्टँड आहे, ते लोक थांबले, तिकडून लांबून एक व्ह्यू आहे. आणि हा एक व्ह्यू, हा तुम्हाला एकदम मी झूम करून दाखवतो, एकदम झूम म्हणजे की स्टिक वर करून दाखवतो. हा व्ह्यू बघा.
सो मित्रांनो, आता आम्ही इथं कुंभे वॉटरफॉलला पोहतोय. एकदम चिल मध्ये दिल. इथं ओपन स्विमिंग पूल आहे आमच्याकडं, फुल क्राऊड आहे. आणि आम्ही इथं पवायला लागलो आणि त्याच्यानंतर आम्ही इथं सगळे पवायला लागलेत. आणि आता आम्ही फुल पाण्यात आहे, हे बघा, बघू शकता. भावांनो, आता आम्ही भरपूर पावलेलो इकडं, 1-1.5 तास. आणि काय इथं कुंभ वॉटरफॉल आहे, कुंभे वॉटरफॉल. आणि समोर इथं शंकराचं मंदिर आहे ते. सो हे दादा होते, त्यांनी आपल्याला थोडासा सपोर्ट केला, नाहीतर काम 25 होतं आपलं ब्रो. तर भावांनो, आत्ता मस्त पोहून झालेलं आहे आणि मस्त असा वेदर झालेला आहे. आणि ही पण जागा आता एक आपली एक्सप्लोअर करून झालेली आहे, नवीन एक चेकलिस्टमध्ये ॲड झालं आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपण काय करणार आहे? आता आपण नाश्ता करायला ना, जेवायला आणणार आहे. वरचा एक पॉईंट बघून ना, वरचा एक पॉईंट बघून, तो समोरचा तिथं क्लाउड आहेत तो एक पॉईंट बघून हे लवकर निघू, वरतून जर ढगाल. अरे ह्यांना घरी कधी काय बुटं धुवाय भेटले नाही का आयुष्यात? इथं बुटं धुतायत, घरी काय पाणी संपलंय का? हे बघा कसं धुतोय बुट, निर्लज्ज. तर चला भेटूयात पुढे. भावांना मी वन साइड राडा केला खालती, एवढं पवलं ना, एवढं पवलं ना, मस्कर ना कर. आता डोकं बिकं दुखायला लागलं आमचं. आता रिमझिम रिमझिम पाऊस धारा जनमन जनमन गाई. आता चाललेलो आपण कुंभे वॉटरफॉलच्या दिशेने, जिथून आपल्याला समोर डायरेक्ट धबधबा दिसतो. जसं तुम्ही थोडंसं पुढे आलात ना की तुम्ही डायरेक्ट इकडं असं येऊन पोचता वरती. एक तुम्हाला असा एक थोडंसं आत यायला भेटेल आणि त्यानंतर असं येऊन तुम्ही वर पोचता. आणि त्याच्यानंतर आता आपण बघू पुढं. मलाही माहित नाही ना ब्रो. अरे दोन्ही बघू, दोन्ही बघू. काय भाई इथं आलो आणि म्हणतात बरं बरं जा भाई, इथलं बी बघू तिथलंही बघू, दोन्ही बघू, एक साथ दो दो देखेंगे ब्रो, एक काय को देखेंगे. लग्नाच्या वेळेस मुलगी बघायला गेल्यावरती बघता ना वेगळी वेगळी, तसं इथं पण आहे विषय ब्रो. इथून भी देखने का, उधर से भी देखने का, दोनों तरफ से देखने का. अरे मग असू दे ना. हे बघा ते लहान पोरग, लहान पोरग येत रे बिचार. आणि हे आमचे एवढे घोडे झालेले मित्र आहेत.
एक काम कर, तू घरी जा, ए घरी जा.
अरे चल ना, काय प्रॉब्लेम आहे?
हा ना, ए नको येऊ तू, ए तिथंच थांब. ढोल पृथ्वी गोल. उई, उई, आयुष्य. मला हे बघायचंय, इथून जेव्हा वॉटर रॅपलिंग करतात ते कसे करतात असतील.
हा ना.
शानपणा करू नको. बघितलं का ओमची मम्मी, इथं एवढ्या दांडका बांधलेत तरी म्हणतो इकडं जायचं का, इकडं थांबायला.
दाखव.
ह्याच्या मम्मीला ना दाखवलं ना व्हिडिओ.
दाखव ना सोड.
सो बाबांना आता इथला आम्ही शूट घेतलेला आहे.
प्रथम तू तर
वन साइड इथून वॉटरफॉल बघितलेला आहे.
करतो आमचं काम.
कसं वाटलं? भारी ना?
कोण हागलंय? एकदम मस्त.
आणि इथून फुल सरसड आहे आणि सरसडात गडबडात काय ते गाणं.
सडसडात बडबडात गडगडात बडबडात गडबडात.
<laughs> कसा निर्णय होता मग आपला यायचा, बरोबर ठरला ना. आम्ही पहिले लोणावळा बिनावळा जाणार होतो, पण 50 किलोमीटरवरून डायरेक्ट 120 किलोमीटर झालं फक्त जाऊन, म्हणजे 240 किलोमीटर आपण जाऊन आलो आहे कोकणात. भाई कधी डिसअपॉइंट होईल का आपण? आता भेटूयात पुढे, बघू पुढचा प्लॅन सांगेल तुम्हाला. भावांनो, आपली कुंभे वॉटरफॉल एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि मला परत एकदा तुम्हाला ना तो टनलवाला व्ह्यू दाखवायचा आहे. यासाठी मी परत कॅमेरा चालू केलेला. आता दमलो आम्ही, दमलो कशामुळे माहिती आहे का? पावल्यामुळं. आता आम्ही लय एनर्जेटिक फील करत होतो, पण आता पावलो, आमचं काम 25. इथं फोटो काढले असते ना. आणि आपण आलेलो आहे बाहेर. काय चाललंय काय माहिती भावांनो. इथं आता वन साइड ऊन होतो, आता बघा वन साइड काळं झालंय. मधीच ऊन मधीच काळं, मधीच ऊन मधीच काळं, राप कीप राप कीप असा विषय चालू आहे. आता करायचं का आम्ही? बघा ऊन आलं, आता विषय कसा होतोय, राप कीप. हा काम 25. तर भावांनो आत्ता जस्ट आम्ही फ्री, आता आम्ही घरी आलो आणि फ्रेश झालो. आता ताकद नाही माझ्यात अजिबात. काय माहिती कसा दिसतोय कसा नाही. आता फ्रेश झालो, आता मस्त आता जेवण करणार आहे मी. आणि जो आता ताणून झोपणार आहे, डायरेक्ट उद्याच उठणार भाई. आत्ता संध्याकाळचे 7 वाजलेत. आता मस्त आता पार्सल घेणार, जेवणार. मस्त राईड झाली, एक नंबर, एक बाई पैसा वसूल राईड होती. आणि नंतर आम्हाला लय धोधो पाऊस लागला, मी कॅमेरा कुठंच नाही काढला. थांबलो आम्ही, पण तिकडे पण शूट नाही केला. आता माझ्या पूर्ण ताकद, आता असं वाटलं नाही का माझ्या डोळे बिळे बघून असं वाटलं की हा भाई ह्या कोणती तरी नशा करून आला आहे. पण आता मला असं झालं आहे की आम्ही खूप सुंदर नशा करून आलो आहे. खरंच आम्ही खूप सुंदर नशा करून आलो आहे तिकडून आता. आणि सो भेटूयात अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर सगळं करून जावा. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.